नमस्ते, मी दादा कळसाईत टाकळी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माढा लोकसभा मतदारसंघात रणधुमाळीचा प्रचार चालू आहे, त्याविषयी मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे. माढा तालुक्याचा विकास झाला असं माढा तालुक्याचे आमदार उमेदवार सांगतात, पण तालुक्याचा विकास झाला नसून आमच्या गावात त्यांनी काय विकास केला ह्याची तुम्हाला मी दोन शब्दामध्ये माहिती सांगत आहे. आमच्या गावामध्ये आमदार साहेबाची एक संस्था आहे, त्या संस्थेवर कामाला लावण्यासाठी दोन मुलं कामाला लावतो म्हणून दोन एकर जमीन त्यांच्याकडून घेतली. मुलगा तर एकच कामाला लावला आणि कामाला लावण्यासाठी जर दोन दोन एकर जमिनी आपण घेत असाल तर हा कसला विकास? ते बी शिपाई म्हणून कामाला लावलीत मुलं. मग शिपाई म्हणून कामाला लावायला जर तुम्ही दोन दोन एकर जमीन घेत असाल तर बाकीचे सर क्लार्क लोक आणि किती संस्थेत लावले ते हा मोठा प्रश्न पडत आहे. आणि आपण विकासाच्या गप्पा मारता. आमच्या गावातली गोष्ट आहे आणि सत्य आमच्या डोळ्यासमोर झालेलं आहे. कोणाला ह्याच्याबद्दल प्रश्न विचारायचा असेल तर त्यांनी गावामध्ये येऊन पाहणी करावं आणि ती जमीन मुख्याध्यापकाच्या नावानं केलेली आहे. जमीन घेऊन करायचं काय तर उद्या आणि एखादी संस्था उभा करायचं म्हणलं तर ती जमीन उपयोगीला यावी, अशा पद्धतीचा आमच्या तालुक्याचा विकास चाललेला आहे. आज गरीब कुटुंबातला मुलगा, त्यांच्या आईबापांना काय कळत नाही, तुम्ही दोन एकर जमीन द्या, मुलगा कामाला लाव, त्यांना काय माहीत आज आज त्यांना कळायला लागलेला आहे. आज ती जमीन आमदार साहेबांना माघारी मागत आहेत. संस्था दुसरीकडे बांधली आणि त्यांच्या जमिनीचा आणि सातबारा त्यांनी मुख्याध्यापकाच्या नावानं केलेला आहे. अनेक वेळा त्यांनी मागणी केली पण त्यांना तिथपर्यंत पोचण्याची त्यांची जायचं म्हणलं तर अनेक अडचणी आहेत. म्हणून माझा सवाल आहे त्यांना की तुम्ही जर असं दोन एकर जमीन शिपाई म्हणून कामाला लावण्यासाठी जर घेत असाल तरी मोठं भयंकारी प्रकरण आहे. बाकीचे सर लोकांकडून काय केलं त्यांनाच माहीत. राहिला प्रश्न माढा तालुक्यात साखर कारखान्याचा, त्यांच्या का साखर कारखान्यामध्ये जर ऊस सभासद व्हायचं असेल तर पन्नास हजार, ऐंशी हजार, तीस हजार, चाळीस हजार, लाख लाख रुपये शेअर्स. आमच्या गावातलाच एक विषय असा आहे, आमचा दोस्त आहे चव्हाण म्हणून, त्याचा ऐंशी हजार रुपये शेअर आहे. त्यांनी कारखान्याकडे मागणी केली की मी आता काय उगं दुसरं पिकं घेत आहेत, माझा शेअर माघारी द्या. तर त्याला कुठल्याही परिस्थितीत शेअर माघारी देण्याचं काम केलं नाही किंवा आणि किती लोकांचं शेअर आहे त्याला काही माप नाही.
त्याला कुठलं याच दिलं जात नाही, त्याला कुठला दिवाळीला बोनस दिला जात नाही. मग किती दे कोट्यावधी रुपयाचा मोठा भ्रष्टाचार आपल्या कारखान्यामध्ये होत आहे आणि तुम्ही विकासाच्या गप्पा मारता, आपल्याला सोबत नाही. माझा सवाल आहे उमेदवारांना, जर आपल्याला खरोखर विकास करायचा असेल तर लोकांच्या ती आमच्या गाववाल्यांची जमीन दोन एकर आपण तुम्ही घेतलेली आहे ती माघारी द्यावी, मग आम्ही समजू की आयला तुम्ही विकास केला. सभासदांचे पैसे घ्या ना, पाच हजार घ्या, दहा हजार घ्या, लाखाने ऐंशी हजारानं ही कुठली व्यवस्था? अशा पद्धतीचं राजकारण चाललेलं आहे. आणि आपण जिल्हा परिषदचा अध्यक्ष होता, जिल्हा परिषदचा अध्यक्ष झाल्यानंतर बाकीचा काय विरोध असतो, आपण त्या खुर्ची विराजमान झाल्यानंतर पूर्ण जिल्ह्याचा विकास करण्याची जबाबदारी आपली असते. आपण पूर्ण करमाळा तालुक्याला निधी दिला, सोलापूर जिल्ह्यातल्या बाकीच्या तालुक्यावर आपण अन्याय केलेला आहे. आणि आपण आज अजितदादाच्या विचाराच्या बाहेर गेला नाही म्हणून सांगता. जिल्हा परिषदच्या वेळेस आपण भाजपची हात मिळवणी केली, भाजपची हात मिळवणी करून पक्षाचा जिल्हा परिषदचा पण अध्यक्ष झाला आणि सांगता की आम्ही अजितदादाच्या विचाराच्या बाहेर नाही. अजितदादाच्या विचाराच्या जर बाहेर नसता तर आपण मोदी साहेब फडणवीस साहेबांचं तिथं फोटो लावण्याची व्यवस्था केली नसती. आपण प्रत्येक वेळेस माणसाला भूल पाडून गप्पा मारून राजकारण वेळ साधवून घेण्याचं काम फक्त केलेलं आहे. आजपर्यंत म्हणलं मी आमदारकी लढवणार, अचानक खासदारकी लढवाय तयार झालं. बाकीच्या मतदाराला तालुक्याला मत मागायचा आपल्याला अधिकार नाही. कुठली योजना तुम्ही करमाळा तालुका सोडून बाकीच्या तालुक्यामध्ये दिलेली? आणि बागल साहेबाच्या कार्यकर्त्यांना माझी नम्रतेची विनंती आहे, पराभव हा तर ह्यांचा निश्चित होणार आहे. पराभव झाल्यानंतर काय पडलेली करमाळा तालुक्यातली मतं आहेत, मी त्या ठिकाणी निधी दिलता, माझी मतं आहेत, तुम्ही मला सहकार्य केलं नाही म्हणून मी तिथं आमदारकी लढवणार आहे. त्यांनी पवार साहेबाला सुद्धा जिल्हा परिषद अध्यक्ष होताना त्यांनी पवार साहेबाची सुद्धा गय केली नाही, मग बाकीच्या आपल्या सामान्यसारख्या लोकांचं काय? आणि अनेक अशी चर्चा आमच्या गावामध्ये भागामध्ये चालू आहे. मामा खासदार झालं की विक्रमदादाला आमदारकी लढवा लावायचं, बघूया मोरचं मोर, विश्वासी गेला पानिपतच्या काळात. अशा पद्धतीचं राजकारण चाललेलं आहे. तरी करमाळा तालुक्यातल्या जनतेला नम्र विनंती आहे, दिदींना मोहरही अडचणी येणारच आहे. आजच आपण कुठला निर्णय घ्यायचा ते घेतला पाहिजे. एवढीच लई कळवळ होती पक्षाची आणि बागल गटाची, तर मध्ये मार्केट कमिटीचं इलेक्शन झालं, मग मार्केट कमिटीच्या इलेक्शनमध्ये त्यांचा एक माणूस निवडून आला. लगेच दुसऱ्या पे पे दुसऱ्या दिवशी पेपरला करमाळा तालुक्याचे किंगमेकर मामाच ठरवणार. मग एवढीच तुमची पवार साहेबाची आणि बागल साहेबाची पक्षाची निष्ठा भावना दावायची होती तर दुसऱ्या दिवशी जाहीर करायचं होतं की आम्ही बागल साहेबाला पाठिंबा देत आहे, मार्केट कमिटीचा अध्यक्ष काय संचालक ही वगैरे काय निर्णय पुन्हा कोणाला पद द्यायचं ते बघितलं असतं. पण त्यावेळेस चार पाच दिवस तिकडं धिंगाणा चालला तरी एक दिवससुद्धा त्यांनी जाहीर केलं नाही. मग आज ही विचार करण्याची बागल कार्यकर्त्यांची वेळ आलेली आहे. आज यांनी स्वतः ही राजकारणात गाहो तेवढ्यापुरता शब्द वेळ मारून घ्यायचं काम करतात. आज पवार साहेबाला सुद्धा त्यांनी विरोध केलेला आहे. मग आज तुम्ही आम्ही काय विषय सोडून द्या. म्हणून माझी नम्र विनंती आहे, येणाऱ्या इलेक्शनला आपण काय करायचं ती करमाळवाल्यांनीच ठरवायचं. अशा कुठल्याही पद्धतीची चुकी केली तर आज त्याचा परिणाम उद्या आपल्याला भोगावा लागणार आहे. आणि अशा पद्धतीनं ह्यांचे राजकारण चाललेलं आहे. ही म्हणतात विकास केला टेंभुर्णी, अहो पंचवीस वर्ष आमदार होते तरी यांना टेंभुर्णीचा विकास करणं झालं नाही. पाण्याचा प्रश्न तिथं गंभीर आहे. मान्य सदाभाऊ खोत यांनी उजनीचे सुहास सर म्हणून आहेत, त्यांनी सदाभाऊकडे पाठपुरावा करून प्रत्येक वेळेस पाठपुरावा करून सदाभाऊकडून त्यांनी पाच कोटी रुपये मंजूर करून घेतले. आज माढा मतदारसंघात टेंभुर्णी माढा मत माढा तालुक्याची राजधानी म्हणून गाव ओळखलं जातं. अशा गावामध्ये आपण पंचवीस वर्षामध्ये पाणी पुरवठा योजना तिथं राबवू शकला नाही. आज ती राष्ट्रवादीची तिथली नेते मंडळी टेंभुर्णीची सुहास घरच्या उजनी निवासस्थानी येऊन त्यांचा सत्कार केलं की सर तुमचा आभार आहे, आम्ही पंचवीस तीस वर्षापासून आमची मागणी होती ती तालुक्याच्या आमदारला सुद्धा जमली नाही, ही मागणी सर तुम्ही सदाभाऊच्या माध्यमातून आम्हाला पाच कोटी रुपये दिलं, ह्याच्याबद्दल तुमचा आभार आहे म्हणून आमच्या समोर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सुहास सरचं फोटो काढलेलं त्यांचे पुरावे आहेत. मग आपण आज टेंभुर्णी तालुक्याचा टेंभुर्णी गावातला पाणी प्रश्न सोडवू शकत नाही तर बाकीचं काय तुम्ही कामं करणार? अशा पद्धतीनं येणाऱ्या इलेक्शनला मतदार सुज्ञ आहे, आज त्यांना कोणाला सांगायची गरज नाही. काम करणारा माणूस कोण आहे, काम करणारा पक्ष कोणचा आहे, ह्याच्या पाठीमागं राहण्याचं काम करावं, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.